वर कापू मेंढ्या या चर पाणी पडलं त्यांनी दिसायला लागलं, या असं वाळून झालं होतं. तर आपल्या काल लय जबरदस्त पाणी पडलं बरं का. तुमच्या कसा पडला मित्रांनो, नक्की सांगा कमेंटमध्ये. त्या ते डोंगराला बी कसं आधा पाणी पडला म्हणून दिसू राहिलं नव्हतं, नाही तर पुरा काळा डोंगर होऊन झाला होता मित्रांनो. कसे आहे मित्रांनो तुम्ही? कसं काळ आपलं कुत्रं आहे. या मेंढ्या कशा चर राहिल्या, ते चराना बी सोडल्या म्हणून एवढ्या सोडल्या म्हणून चर नाही राहिले. आपल्या बकऱ्या बिकऱ्या चरतायत हा, बघा कशा बकऱ्या त्या चर राहिल्या बकऱ्या बिकऱ्या. हे चारा वाळून झालं होता. कसे आहेत मित्रांनो? तुमची तब्येत पाणी जर सगळे बाळूमामाच्या आशीर्वादाने सगळे चांगले असतील. मित्रांनो, तो लोंढी वास तिकडं डोरं चारू राहिला. हे मा मित्र आहे, मित्र आहे ते तिकडे चारू राहिला तो मस्त. मी इकडे चारू राहिलो. यो आला लोंढिया वास, तेव्हा तेव्हा येऊ राहिला तेव्हा लोंढिया वास, तेव्हा तेव्हा त्याच्या हातात डबा बिबा आहे, तेव्हा कसा पळतोय तो. गेला खाली डाव देऊन कसा पळतोय तेव्हा. छो छो. त्यांनी गाय तंगडातच आणली, त्यांनी गाय म्हैस तंगडातच आणली मित्रांनो. तेव्हा तो आता खालून निघा ना. बघा त्याच्या चार म्हशी आहेत आणि डोर आहेत आणि ते कसे तंगडात येऊ राहते लोंढिया वास. हे बघा तुम्हाला असं तुम्हाला कसं दिसू राहील डेअरीमध्ये मित्रांनो. तेव्हा त्याच्या डोबडनी बडा भरांग घेतला अंग. तेव्हा ते ते कसे बाटली घेऊन अन लाकूड घेऊन अन कसं चालू राहिले ते. त्याने दाढी बिळी केली मस्त, आता थोडासा मस्त रीलमध्ये चांगला दिसू राहिला तो. त्याची डोबडं बिबडं चराना तर ते बघ कशी टाकू राहिला. बघा बघा एका राहतो मित्रांनो. ते एक म्हशीला खुटाला बांधली, ते कसं त्याच्या म्हशी बघ त्याच्या कुत्र्याला आमच्या मेंढ्या बेवर आल्या. त्या तांगाडी बडी डोर खाली गेली, एक म्हैस गेली सणा, तेव्हा तेव्हा चालली. त्यावेळी त्याची डोर चर आहे. यो लुडिया बाजीकडे उभा आहे. हर हर.
तेव्हा त्याची डोर चालले तिकडे निघून, त्या तिकडे निघून चालले त्याचे डोर. ते बेकार डोरांना हाणून राहिला मित्रांनो, बेकार हाणून राहिला. तेव्हा त्याची कशी गाय पळून राहिली, ती म्हशी मारून राहिला त्याला. त्याची परत जेव्हा येऊ लागली असं फेकू फेकू डोरांचं शेण फेकू फेकू. ते बी असा दुनिया बाजी हो. नाही येतो हाय. कसा नजारा आहे मित्रांनो आमच्याकडं. पण चारा नाही मित्रांनो, आमच्याकडे भरपूर मेंढ्या आहेत. हे तिकडं मेंढ्या चारा आहे. तुमच्या का कसा चारा आहे मित्रांनो, आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक फॉलो करत जा मित्रांनो. तेव्हा आमच्या गावाचं डोंगर कसे आहेत बरं, काळे जर खाऊन जायले, चारा नाही आहे, पडकांनी कसा वाहून जायले. तेव्हा तो कसा मोबाईल बघतोय बघा, आणि त्याची डोर आहे बाई इथंच चोर राहिले. मोबाईल बघू राहिला आणि ते डोर इथंच चोर राहिले. त्याचा फोन चालू आहे पुन्हा तरी बरं. हाय हाय हाय. मेंढरा बी नाही चरते राहिले मित्रांनो. आज काय झालं मेंढराला बी? ते ते कणी बघा बघा बघा. त्या मेंढकीने कुठं घालून दिलं मित्रांनो त्या खोशामध्ये. हाय रे. हो. हो. हर. हा. आत्ताशी बऱ्या चरायला लागल्या मित्रांनो, आता चांगल्या लटकल्या मेंढर. नाही तर पुरे वच्च वच्च करते. हे उठल्यावर लवकर चरतच नाही येत त्या, लवकर चरत नाही उठल्या उठल्या. ते आपल्या मेंढ्या कशा खाली काट खाऊ राहिल्या, ते याचे काट. तुमच्या का असा चारा आहे का मित्रांनो? आमच्या का असा काळा जर पडकाय ते मित्रांनो, तुमच्या का कसं आहे सांगा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय. आपल्या का असा चारा आहे मित्रांनो? इथं तरी बरं थोडं निळं नाळ आहे, पण त्या त्या वरड्यांनी तर काहीच नाही मित्रांनो. याने फिरवल्या बरं का डोबडी इकडं, त्या माझ्या मेंढरांकडे येऊ राहिल्या. या म्हशीचं नाव बानू आहे बरं का, इकुल्या म्हशीचं नाव. तिचं नाव काय जुन काजल नाव आहे तिचं, हिचं बानू आहे आणि त्याचं नाव कालू आहे. तेव्हा ते म्हशीचं राह, त्याचं नाव कालू आहे.
आता ये रे, आता ये. हे त्याचा फोन चालू आहे मित्रांनो. बघा बघा, मेंढर चालू राहिला, आपल्या मेंढर चालू राहिला. कसे आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, आता इथंच आपला ब्लॉग संपणार आहे. चला, भेटू पुढल्या ब्लॉग.